स्वातंत्र्य दिनाच्या नंतर आता राज्यामध्ये विधानसभा निवडणुकांचं वातावरण चांगलंच तापायला लागलेलं आहे. या निवडणुका नेमक्या कधी होणार याची उत्सुकता सगळ्यांना आहे. निवडणुकांच्या तारखांचा अंदाज आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला. पंधरा ते सतरा ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यामध्ये मतदान होऊ शकतं असं अजित पवार म्हणाले. त्यामुळे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. रायगडच्या निर्धार मेळाव्यामधल्या पत्रकार परिषदेमध्ये अजित पवारांनी हा अंदाज बोलून दाखवला. तसंच काँग्रेस आणि राष्ट्रवादी दरम्यानचं जागा वाटप सन्मानपूर्वक झालं पाहिजे अशी भूमिकाही त्यांनी मांडली.
ह्या निवडणुकीच्या काळामध्ये पावसाचे दिवस आहेत, गणरायाचं आगमन होत आहे. उद्याच्याला गोकुळ अष्टमी झाल्यानंतर गणरायाचं आगमन, दहा दिवस आपण त्या गडबडीत राहणार, त्याच्यानंतर नवरात्र, त्याच्यानंतर दसरा आणि दसऱ्याच्या नंतर आणि दिवाळीच्या आधी माझा अंदाज आहे की विधानसभेचं मतदान त्या काळामध्ये येईल. दोन ऑक्टोबरला काहीतरी दसरा आहे आणि बावीस ऑक्टोबरला दिवाळी, ह्या मधल्या पंधरा सतराच्या दरम्यान मतदान आपल्या महाराष्ट्रातलं येण्याची दाट शक्यता आहे. हा माझा अंदाज आहे.
यानंतर बघूया परभणी.